हिंगोली तालुक्यातील डिग्रस कऱ्हाळे येथे 3 दिवसीय पंचकल्याण आणि मानसस्तंभ प्रतिष्ठा महोत्सवात सुरुवात झाली असून पहिल्या दिवशी गावातील प्रमुख मार्गावरून भगवंताच्या नामाचा जय जयकार करत मिरवणूक काढण्यात आली. 12 ते 14 फेब्रुवारी दरम्यान डिग्रस येथे राष्ट्रसंत आचार्य श्री 108 विराग सागर महाराजांच्या आशीर्वादानं आणि परमपूज्य 108 विशेष सागर महाराजांच्या सानिध्यात 12 फेब्रुवारीपासून त्रिदिवसीय श्री 1008 पार्श्वनाथ जिनबिंब पंचकल्याणक आणि मानसस्तंभ प्रतिष्ठा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवात पंडित संजय सरस, चिंचोली, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यातील संगीतकार विद्यासागर बडबडे आणि मंच कलाकार म्हणून रवींद्र जैन भामदेवी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता विधिवतपणे भगवंतांचं पूजन करण्यात आलंय. त्यानंतर भगवंतांचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर गावातील प्रमुख मार्गावरून भगवंतांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमास हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे, कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, भाजप नेते मिलिंद यंबल, तेजकुमार झांजरी, नाभिराज मास्ट, नामदेव कऱ्हाळे, संदेश मुकीरवार, बळीराम कऱ्हाळे तोडल, गोविंदराव गुरुजी महाराज करेराव, शिवाजी पाटील, पांडुरंग कऱ्हाळे, त्र्यंबक कऱ्हाळे, पत्रकार शिवाजी कऱ्हाळे, सुभाष माद्रप तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सकाळच्या सत्रात 1008 मूलनायक पार्श्वनाथ भगवंताच्या प्रतिमेचे प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली.